ठाणे जिल्ह्यातील अंबरनाथ विधानसभेत शिवसेना शिंदे गटाचे विद्यमान आमदार डॉक्टर बालाजी किनीकर सलग चौथ्यांदा विजयी झाले त्यांनी शिवसेना ठाकरे गटाचे राजेश वानखेडे यांचा एक्कावन्न हजार मतांनी पराभव केलाय बालाजी किनीकर यांना एक लाख दहा एक हजार एकशे अडतीस मतं मिळाली तर ठाकरे गटाचे उमेदवार राजेश वानखेडे यांना एकोणसाठ हजार एकशे चौदा मतं मिळालेत बालाजी किनीकर यांनी पहिल्या फेरीपासून मिळवलेलं मताधिक्य अगदी पंचवीसाव्या शेवटच्या फेरीपर्यंत टिकवून ठेवलं धाव्या फेरीतच त्यांनी निर्णायक आघाडी घेत विजयाचा मार्ग सुकर केला आणि अखेर तब्बल एक्कावन्न हजार चोवीस मतांनी बालाजी किनीकर यांचा विजय झालाय या विजयानंतर कार्यकर्त्यांनी ढोल ताशाच्या गजरात फटाक्यांची आतिषबाजी करत गुलाल उधळत बालाजी किनीकर यांना खांद्यावर घेत त्यांची मिरवणूक काढली आणि जल्लोष साजरा केलाय हा विजय माझा एकट्याचा नसून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सर्व लाडक्या बहिणी सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना असल्याची प्रतिक्रिया यावेळी बालाजी किनीकर यांनी दिली हा सर्व विजय माझे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते मतदार उल्हासनगरचे शेअर संघटक राजेंद्र चौधरी आमचे इधरचे सुनील चौधरी अब्दुल भाई सुभाष साळुंके डाराने एरे नाना या सर्वांचा हा विजय आहे मालतीताई पवार या सर्वांचा हा विजय आहे सर्वांच्या त्याचबरोबर आमच्या मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेबांनी लाडकी बहीण योजनेअंतर्गत जे काय सर्वसामान्य गोरगरीब महिलांना जो लाभ दिला त्या माझ्या लाडक्या बहिणींचा पण हा विजय आहे तर दुसरीकडे अंबरनाथ मध्ये जनशक्ती विरुद्ध धनशक्ती असा सामना झाला यात धनशक्तीचा विजय झाला असून ईव्हीएम आणि सत्तेचा दुरुपयोग देखील झाल्याचा आरोप ठाकरे गटाचे पराभूत उमेदवार राजेश वानखेडे यांनी केला तुम्ही तर बघत असाल हे धनशक्ती विरुद्ध जनशक्तीची ही लढाई होती तरीसुद्धा ज जन जनशक्तीला विरोध म्हणजे हरवून जनशक्ती ही जिंकलेली आहे याचा अर्थ असा होतो की ई व्ही एम मशीन आणि जे काही सत्तेचा हे दुरुपयोग करता येईल तो सगळं झालेला आहे म्हणून ही जनशक् जन जनलोकांचा जन हा पराभव आहे आमदार डॉक्टर बालाजी किनेकर यांना मिळालेलं हे मताधिक्य मागील तीन निवडणुकांपेक्षा जास्त असून लोकसभा निवडणुकीत खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना मिळालेल्या मताधिक्यापेक्षाही सोळा हजारांनी जास्त आहे त्यामुळे लाडकी बहीण योजना महायुतीच्या विजयात गेम चेंजर ठरल्याचं बोललं जातं ब्युरो रिपोर्ट एबी फास्ट न्यूज अंबरनाथ